रायगडात पावसाचा हाहाकार,नागोठणे, रोहा, पालीत पूरपरिस्थिती,प्रसाद भोईर यांनी केली पाहणी. पाली सुधागडसह संपूर्ण रायगड जिल्ह्यात पावसाने अक्षरशः थैमान घातले आहे. जिल्ह्यातील प्रमुख नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. सर्वत्र पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली असून अनेक घरे आणि दुकानात पुराचे पाणी शिरून हाहाकार उडाला. अशातच पूरग्रस्त भागाची भाजप विधानसभा क्षेत्र अध्यक्ष प्रसाद भोईर यांनी पाहणी करून नागरिकांशी संवाद साधला. यावेळी कोळीवाड्यातून बोटीतून फेरफटका मारून नागरिकांशी संवाद साधला. त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्या संदर्भात प्रशासनाला आवश्यक ते सहकार्य करण्याबाबत सूचित केले. नागोठणे कोळीवाडा येथील घरात पुराचे पाणी शिरून जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले. नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवणे तसेच आवश्यक ते सहकार्य देण्यासाठी पुढाकार घेतला.
खरं तर रायगडवासियांसाठी महापुरां नवीन नाही आहे, परंतु लोकांनी जर अगदी गरजेचंच असेल आणि अत्यावश्यक काम असेल तरच घराबाहेर पडावं आणि आपलं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांचं सुरक्षितता ही सर्वात महत्त्वाची आहे. आपण एकमेकांना सहकार्य करून एकमेकांना जे कोण अडचणीत आहेत, ज्यांची घरं सकल भागात आहेत, त्यांना त्यांचं सामान हलवण्यासाठी, तिथली लोकांना बाहेर काढण्यासाठी. खरं तर कोळीवाड्यामध्ये देखील आपल्याला हे बघायला भेटतं की कोळीवाड्यातली मुलं आज प्रत्येकजण आपल्या नेहमीच्या व्यवसायाकरता लागणाऱ्या होड्या त्यांनी आज सगळ्या बाहेर काढलेल्या आहेत आणि ज्या ठिकाणी लोक घरामध्ये अडकलेली आहेत त्या लोकांना तसेच लोकांचं सामान काढण्याचं काम ही कोळीवाड्यातली मुलं आपल्याला अगदी स्वेच्छेने आणि स्वयंस्फूर्तीने करताना दिसत आहे. तर हाच भाईचारा आपण सगळ्यांनी रायगडवासियांनी दाखवावा आणि एकमेकांची काळजी घेत सुरक्षित राहावं ही विनंती.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.